रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण जाणार आहोत महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट म्हणजेच आपली KalsubaiShikhar. हा माझा दुसरा व्लॉग असणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही माझा पहिला व्लॉग अजूनही बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो तुम्ही एकदा नक्की बघा.
तर
चला तर मग सुरुवात करूया ह्या नव्या भन्नाट ॲडव्हेंचरची. तर मग मंडळी, बॅग पॅक केली आणि निघालो आपण आपल्या न्यू ॲडव्हेंचरकडे. आणि हो, जर तुम्हाला या ट्रिपचा एकूण खर्च किती आला ते जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिल्यांदा आम्ही ATM मध्ये जाऊन थोडे पैसे काढले आणि तिथूनच आम्ही निघालो खांदेश्वर स्टेशनकडे. खांदेश्वरवरून ठाण्याची ट्रेन पकडली आणि ठाणेवरून थेट कसाराकडे जाणारी लोकल पकडली. आणि हो मंडळी, खांदेश्वर ते कसारा या ट्रेनचा एकूण तिकीट फक्त 35 रुपये आहे.
पोचलेलो आहे.
कसारापासून बारी गावाकडे जाणारी शेअरिंग जीप पकडली आणि आम्ही पोहोचलो कळसुबाईच्या बेस कॅम्पला म्हणजेच बारी गावात.
थंडी खूप आहे आणि आम्ही 2 वाजता निघालेलो आणि मे बी 8 वाजेपर्यंत पोचलेलो आहे. बाय ट्रेनने आलतो. इथं मस्त राहायची वगैरे सोय आहे आणि थंडी खूप जास्तच आहे.
तिथे एका मस्त गावच्या घरात स्टे केला. खर्चही कमी आणि लोक तर खूपच प्रेमळ. तुम्ही घराचा व्ह्यू पाहू शकता मित्रांनो, कसा सुंदर आणि आपलासा आहे.
सगळ्यांनी
रात्री धमाल शेकोटी केली आणि गावच्या पद्धतीचं स्वादिष्ट जेवण करून पोटपूजा केली.
तर चला आज आपण एक छोटासा इंटरव्ह्यू घेऊयात मिस्टर अमोल जाधव जे आपल्यावर आलेले आहेत. तर अमोल, आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारू, त्यांचे तुम्हाला खरे खरे उत्तर द्यायचं आहे. तर तुमचा ट्रेनचा प्रवास कसा होता?
खूप मस्त होता. थोडं आम्हाला उभं राहावं लागलं 1-1.5 तास, नंतर आम्हाला भेटली जागा. काय नाही, नॉर्मल आलो आम्ही.
तर तुम्हाला काय वाटतं, बाईकने आलं परवडेल की ट्रेनने?
नाही, ट्रेननेच यावं, कारण की खूप थंडी आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर फायनली 1 वाजून 18 मिनटं झालेत आणि आम्ही ट्रेकला सुरुवात करणार आहोत. लाईफमध्ये फर्स्ट टाईम आम्ही रात्रीचा ट्रेक करणार आहोत आणि टेम्परेचर आहे 13 डिग्री, खूप जास्तच थंडी आहे. तर चला पाहूयात आपला ट्रेक कसा होतोय आणि आम्ही शेवटपर्यंत पोहोचतोय की नाही. हो, एका साईडला करून घ्या. ट्रेकला सुरुवात केली तर आहे, रस्ता काय दिसायला मागत नाही आहे.
गाईड नाही, काय नाही, आम्ही चाललोय काशीवरती.
इथून होते Kalsubai ट्रेकची खरी सुरुवात. Kalsubaishikhar समुद्र सपाटीपासून तब्बल 5400 मीटर उंच आहे. आपली कॅमेरा क्वालिटी थोडीशी कमी आहे आणि याची वेळ पण माहिती मात्र एक नंबर मिळणार. आम्ही हा ट्रेक तब्बल 3.5 तासात कंप्लीट केला. तो कसा केला, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी, हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगणार आहे. ट्रेकच्या प्रत्येक टप्प्यावर छोटे छोटे स्टॉल्स, कॅम्पिंग स्पॉट्स आणि थोडेसे लाईट दिसतात. वाटेत तुम्ही लिंबू पाणीही घेऊ शकता, ज्यामुळे एनर्जी टिकून राहते. पण हो, पाणी जरा कमीच घ्या, कारण जितकं जास्त पाणी पिणार तितकं चढताना जड वाटतं. ट्रेक दरम्यान आराम करत करत जा, घाई अजिबात करू नका. आरामात ब्रेक घेत घेत 3.5 ते 4.5 तासात तुम्ही सहज वर पोहोचवू शकता. आणि हा व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक अशी छोटी पण खूप महत्त्वाची टीप देणार आहे, जी मी यूट्यूबवर च्या एकाही व्हिडिओमध्ये पाहिली नाही. वाटेत आम्हाला एक साथीदार भेटला आणि त्याने वर चढायला आम्हाला जबरदस्त मार्गदर्शन दिले.
चलवा बस सर. आम्ही निघली परत म्हणजे आम्ही होता ते बाबा तिथून चालले. काही आपल्यापेक्षा चला माहिती असतं. काय पडले सिंग.
फायनली आम्ही पोहोचलो आहोत Kalsubai शिखरावरती. देवीच्या दर्शनाने आमचा सर्व थकवा दूर झाला. हा तर मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला जे सांगितलं होतं की मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट टिप देणार आहे, ती ही आहे की तुम्ही वरती येताना एक ब्लँकेट नक्की कॅरी करा, नाहीतर तुमची हालत आमच्यासारखी होऊ शकते.
सनराईजची वाट बघताना 5:35 झालेत. थंडीने गारठून आमचे हाल बघा कसे झालेत. सनराईज बघूनच जाणार.
सनराईजची वाट बघता. सर्वजण सनराईजची वाट पाहत होते आणि खरंच आज खूप मोठा क्राऊड जमला आहे मित्रांनो. तुम्हीही पाहू शकता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक्साइटमेंट आणि जिद्द. आणि शेवटी सूर्योदय झाला आहे. थंडीत थरथरत असूनही लोकांचा जोश अजिबात कमी झालेला नाही. उलट सनराईज पाहून सगळ्यांची एनर्जी डबल झाली आहे.
ही आहे Kalsubai शिखराची सावली. वरून दिसणारा हा व्ह्यू म्हणजे एकदम जादू, खूपच मस्त. Kalsubai च्या दर्शनासाठी वर प्रचंड लांब लाईन लागली होती आणि थंड वारा अजूनही अंगात शिरतोय मित्रांनो. थोडेसे फोटो काढले आणि आता खाली जाण्याची वेळ आली आहे. भजीचा स्वाद घेतला, सुंदर एन्जॉय केले आणि आरामात खाली उतरलो. आणि मित्रांनो, संपूर्ण ट्रिपचा आमचा टोटल खर्च फक्त 800 रुपये पर पर्सन झाला. एकदम बजेट फ्रेंडली आणि जबरदस्त अनुभव. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपूयात. तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी सुंदर ठिकाणांचे ब्लॉग्स पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात एका नवीन प्रवासात. जय शिवराय, रामकृष्ण हरी.